हा मुलगा लहानपणापासूनच तसा हट्टी आणि आक्रमक स्वभावाचा होता. त्याला शिस्त लागावी म्हणून त्याच्या आईवडिलांनी शिक्षणासाठी त्याला मिलिटरीच्या शाळेत पाठवलं. अगोदर वडिलांच्या पुण्याईवर व नंतर स्वतःच्या कर्तृत्वावर त्याने गडगंज संपत्ती कमावली आणि आंतरराष्ट्रीय राजकारणात पाऊल ठेवलं. palestine च्या हमास या लष्करी संघटनेला दम देताना हा नेता म्हणतो, मी सत्तेची सूत्रे हाती घेण्याच्या अगोदर जर तुम्ही युद्ध थांबवलं नाही तर तुमच्यासाठी नरकाचं दार मी स्वतःच उघडील. आफ्रिकेतील गरीब देशांविषयी बोलताना हा नेता म्हणतो, हे देश जणू कचऱ्याच्या पेट्याच आहेत. कोविड संकटात हा नेता म्हणायचा, तुम्हाला जर कोविडपासून वाचायचं असेल तर औषध नाही, तुम्ही एखादं जंतुनाशक इंजेक्शन टोचून घ्या. स्टॉर्मी डॅनियल्स आणि केरन मॅकडोगल या मॉडेलसोबत त्याचं नावही जोडलं गेलं. हा ऑरेंज किंग दुसरा तिसरा कोणी नसून बिग ब्रदर म्हणजेच जागतिक महासत्ता असणाऱ्या अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड फ्रेड ट्रम्प हा आहे. ट्रम्प निर्णय घेणार म्हणलं की जगाचे कान टवकारणार अशीच परिस्थिती झाली आहे. ट्रम्प यांचा एक वादग्रस्त निर्णय म्हणजे सरकारी वापरात कागदी स्ट्रॉऐवजी आता प्लॅस्टिक स्ट्रॉचा वापर करण्याचा. प्लॅस्टिकचे महत्त्व जगात जर कोणाला समजलं असेल तर ते याच ट्रम्प महोदयांना. त्यांच्या मते कागदी स्ट्रॉ तितके टिकत नाहीत जितके प्लास्टिक स्ट्रॉ टिकतात. मुन्नाभाई MBBS या चित्रपटात अर्शद वारसी जसा आपल्याला सांगतो की भाईने बोला ना करने का तो फिर करने का,
भाई ने बोला करने का तो करने का.
अगदी तसंच ट्रम्प तात्यांनी सांगितलं ना प्लॅस्टिक स्ट्रॉ वापरायचा नाही मग वापरायचा नाही, बस एवढंच. डोनाल्ड ट्रम्प यांचं बालपण कसं होतं, त्यांचं शिक्षण कुठे झालं, जगभरात त्यांनी आपलं साम्राज्य कसं निर्माण केलं, जो बायडेन यांना ऐनवेळी निवडणुकीतून त्यांनी माघार कशी घ्यायला लावली, kamlaharris यांच्या हातून त्यांनी विजय कसा खेचून आणला, donaldtrump यांच्या पुनरागमनाने आंतरराष्ट्रीय राजकारणाचे रंग कसे बदलले, राजसत्तेचा मुकुट परिधान केल्यानंतर ट्रम्प यांनी कोणते वादग्रस्त निर्णय घेतले आणि जागतिक राजकारणाच्या तंबूत donaldtrump नावाचा उंट शिरला आहे, हा उंट आता बाहेर कसा निघणार यांसारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या भागामध्ये मिळवणार आहोत. नमस्कार, मी आहे maheshmadake आणि आपण पाहत आहात korarakana हे यूट्यूब चॅनल. जेवणाला बसण्यापूर्वी आपण हात धुवायला जसं विसरत नाही तसंच आपलं korarakana हे चॅनल सबस्क्राईब करायलाही तुम्ही विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. 2024 मधील नोव्हेंबर महिन्याची 6 तारीख जगाला खडबडून जागं करणारी एक बातमी घेऊन आली. ती बातमी म्हणजे अमेरिकन राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत donaldtrump यांची झालेली फेरनिवड.
ट्रम्प यांच्या प्रसिद्धीचं गारूड अमेरिकन जनतेवर एवढं स्वार झालं होतं की मागच्या निवडणुकीत जो बायडेन यांचा झालेला विजय ट्रम्प समर्थकांच्या पचनीच पडलेला नव्हता. म्हणूनच ट्रम्प समर्थकांचं हे आग्यामोहळ दिनांक 6 जानेवारी 2021 रोजी अमेरिकेचं जे सर्वोच्च सभागृह आहे असणाऱ्या capitolhillवर चाल करून गेलं होतं. एखाद्या लाडक्या पोराचा खेळात पराभव व्हावा व रागाने त्यांना सारं डावच विस्कटून टाकावा अशी ट्रम्प व त्यांच्या समर्थकांची ही कृती होती. त्यावेळी खरं तर त्यांना जो बायडेन यांना सत्तेवरून खाली खेचायचं होतं. अमेरिकन राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत रिपब्लिकन पक्षाचे donaldtrump व डेमोक्रॅटिक पक्षाचे जो बायडन यांच्यात सरळ सरळ सामना रंगला होता. परंतु अमेरिकेतील वाढती महागाई, युक्रेन russia, israel palestine युद्ध व त्यामुळे रिकामी झालेली अमेरिकेची तिजोरी या कारणांमुळे अमेरिकन जनता प्रचंड नाराज झाली होती. जो बायडेन यांच्या निरोपाच्या भिंतीवर शेवटची वीट रचली गेली ती त्यांच्या वाढत्या वयाने व अडखळणाऱ्या पावलांनी. प्रचारात बायडेन एवढे गळून गेलेले दिसत होते की त्यांना धड बोलताही येत नव्हतं. म्हणून बायडेन यांना बाजूला करत ऐनवेळी डेमोक्रॅटिक पक्षाने kamlaharris यांना मैदानात उतरलं. या हॅरिस बाईंनी देखील चांगलीच कंबर कसली व ट्रम्प यांच्या तोंडाला फेस आणला. परंतु वर्णवर्चस्ववादी असणाऱ्या उजव्या शक्तींनी आपलं वजन ट्रम्प यांच्या पारड्यात टाकलं व त्यांचा अध्यक्ष म्हणून विजय सोपा झाला. यात पूर्वीच्या ट्विटर व सध्याच्या एक्स टेस्ला कंपनीचे अध्यक्ष elonmusk यांनी ट्रम्प यांच्यासाठी ध्रुवीकरणाचा प्रयोग यशस्वी केला. ट्रम्प एवढे निर्ढावलेले आहेत की प्रचारात kamlaharris यांच्यावर आरोप करताना ते म्हणतात की हॅरिस यांनीच बायडेन यांना निवडणुकीतून कुत्र्यासारखं बाजूला केलं. हे शब्द आहेत जागतिक महासत्ता असणाऱ्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donaldtrump यांच्या तोंडचे. 20 जानेवारी 2025 रोजी donaldtrump यांनी अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून सूत्रे हाती घेतली. त्यांनी खिशातला पेन हाती घेतला व पहिली स्वाक्षरी केली ती वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजे WHO जागतिक आरोग्य संघटनेतून अमेरिका बाहेर पडत असल्याचे जाहीर करण्यासाठी. ट्रम्प यांनी जाहीर केले की इथून पुढे अमेरिका वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनला $1चाही निधी देणार नाही. माझ्या देशवासियांच्या हक्काचा पैसा मी जगाच्या कल्याणासाठी का देऊ, असा त्यांचा सरळ सरळ सवाल होता. निवडणुकीपूर्वी हेच ट्रम्प अमेरिकेला पुन्हा एकदा वैभवशाली बनवू म्हणजेच makeamericagreatagain अशा गर्जना करत होते. त्यांनी तिसरा वादग्रस्त निर्णय घेतला तो म्हणजे 7 मुस्लिम राष्ट्रातील नागरिकांना अमेरिकेत प्रवेशबंदी करण्याचा. ते 7 देश म्हणजेच Iraq, Iran, Libya, Somalia, Sudan, Syria व येमेन हे होत. ट्रम्प यांचा चौथा वादग्रस्त निर्णय म्हणजे युक्रेनसाठी युद्ध मदत म्हणून दिली जाणारी आर्थिक मदत थांबविण्याचा. ट्रम्प यांच्या ओठात तेच येत होतं जे बहुतांशी अमेरिकन जनतेच्या मनात होतं. maga म्हणजेच makeamericagreatagain या घोषणेवर विश्वास ठेवूनच जनतेनं ट्रम्प यांना निवडून दिलं होतं. ट्रम्प यांचा मोर्चा आता israel palestine युद्धात धुमसणाऱ्या gaza पट्टीकडे वळला होता. शोले सिनेमामध्ये जेलर असणारा असरानी जसा तडकाफडकी निर्णय घेऊन सोबतच्या पोलिसांना सांगतो की आधे इधर जाओ, आधे उधर जाओ, बाकी बचे हुए मेरे पीछे आओ, अगदी त्याच स्टाईलमध्ये ट्रम्प निर्णय घेतात की 20 लाख निर्वासित palestine नागरिकांपैकी अर्ध्या नागरिकांनी egypt ने व उरलेल्या जॉर्डनने आपसात सामावून घ्यावी. israel चे पंतप्रधान बीबी म्हणजे बिन्यामिन नेतन्याहू हे अमेरिकेच्या मांडीवर खेळणारं लाडकं बाळ आहे. त्यामुळे त्यांना न दुखावता ट्रम्प यांनी डोळे वटारले ते हमासवर, आणि जर हमासने युद्ध थांबवलं नाही तर आपण त्यांच्यासाठी नरकाचे दरवाजे उघडू असा सज्जड दम त्यांनी हमासला दिला. ट्रम्प यांच्या तुघलकी निर्णयाची पाचवी कुऱ्हाड चालली ती अमेरिकेच्या आंतरराष्ट्रीय विकास मदत या विभागावर. हा विभाग जगभरातील 120 देशांमध्ये मुलांचे शिक्षण, पिण्याचे पाणी, साथ रोगांचं नियंत्रण यासाठी गरजू देशांना निधी द्यायचा. ट्रम्प यांनी एकाएकी हा निधी बंद केला. गरीब आफ्रिकन देशातील मुले उपाशी झोपली काय किंवा ॲमेझॉनच्या जंगलामध्ये आगीत नैसर्गिक साधनसंपत्ती जळून खाक झाली काय, अमेरिकन जनतेला त्याने काय फरक पडणार होता? आणि असल्या परोपकाराचा ठेका काय एकट्या अमेरिकेनेच घेतला होता का? हाच विचार अमेरिकन जनतेच्या पोटात होता. म्हणूनच त्यांनी donaldtrump यांच्या माथी विजयाचा गुलाल लावला होता. ट्रम्प यांचा सहावा हातोडा चालला तो बेकायदेशीर घुसखोरांवर. लाखो विदेशी नागरिकांनी अमेरिकेत या ना त्या कारणाने प्रवेश मिळवून तिथेच आपला संसार थाटला होता. या बेकायदेशीर घुसखोरांमध्ये दुर्दैवाने 108 भारतीय नागरिकांचाही समावेश होता. अमेरिकेने या 108 भारतीय नागरिकांच्या हातापायात बेड्या घालून लष्करी विमानाने त्यांना भारतात परत पाठवलं आहे. भारताचा एक प्रकारे झालेला हा आणखी एक अपमानच होता. यापूर्वी ट्रम्प यांच्या शपथविधी सोहळ्याला भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांना निमंत्रण दिलं गेलं नव्हतं. उलट भारताचा शत्रू असणाऱ्या चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांना ट्रम्प यांनी स्वतः फोन करून शपथविधीसाठी निमंत्रण दिलं होतं. त्यांची ही कृती भारताच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखीच होती. दुसऱ्या टर्ममध्ये भारत अमेरिकेची मैत्री ट्रम्प कशी निभावतात हे बघणं रंजक असणार आहे. अमेरिकेचं महासत्ता असणं, तिथलं राजकारण, तिथली अध्यक्षीय निवडणूक पद्धती आणि donaldtrump यांसारखे इरसाल नेते यांच्याविषयी एकाच व्हिडिओमध्ये माहिती घेणे शक्य होत नाही. donaldtrump यांच्या खाजगी आयुष्याच्या पुस्तकाची रंगीबेरंगी पाने पुन्हा कधीतरी आपण चाळूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर आपलं korarakana हे यूट्यूब चॅनल हे सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. आज इथेच थांबतो. भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.